ऋषीपंचमीची व्रतकथा यासाठी आपल्याला नदीतील सात पांढरे खडे लागतात. आधी बायका नदीवर जाऊन आंघोळ करायच्या आणि तिथेच पूजा करायच्या, पण आजकाल जमत नाही, त्यामुळे वाळूतून पांढरे खडे निवडून घ्यायचे. ते सात ऋषी असतात. अशा प्रकारे पाटावर किंवा चौरंगावर मांडून रांगोळी काढून घ्यायची आणि मग पूजेला सुरुवात करायची. आणि त्याआधी बसायला बसकर आणि गोमूत्राने जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. पूजेसाठी आपल्याला बेल, फूल, हळद, कुंकू, निरांजन, कापूर, घंटी, अगरबत्ती, धूप हे सगळं लागणार आहे. आणि जर तुमच्याकडे कथेचं पुस्तक असेल तर ठीक आहे, नाहीतर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला कथा ऐकवणार आहे. तर आता आपण पूजेला सुरुवात करू. या दिवशी बायका पांढरे वस्त्र धारण करतात आणि नवीन वस्त्र शक्यतोवर धारण करतात. जर तुमच्याकडे नसेल तरी चालेल, पण थोडं पांढरा कलर असेल तर चांगलं असतं असं म्हणतात ऋषीपंचमीला. आता आपण पूजेला सुरुवात करूया. दिवा, उदबत्ती, धूप पेटवून घ्यायचा आहे. आता सातही ऋषींना हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे. सातही ऋषींना हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे. आता सगळ्यांना फुलं वाहून घ्यायची आहे. आता सगळ्या ऋषींना बेल वाहून घ्यायचा आहे आणि प्रत्येक वेळेला ऋषीचं नाव घ्यायचं आहे. कश्यप ऋषी, अत्री ऋषी, भारद्वाज ऋषी, विश्वामित्र ऋषी, गौतम ऋषी, जमदाग्नी ऋषी, वशिष्ठ ऋषी. आता मनोभावे नमस्कार करायचा आहे. नैवेद्य अर्पण करायचा आहे फळांचा ऋषींना आणि त्याला पाणी फिरवून घ्यायचं आहे. अर्ध्य द्या त्याला, पाणी फिरवून द्या.
आता आपण कथेला सुरुवात करत आहोत. कहाणी ऋषीपंचमीची. ऐका ऋषीवरांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. तो आपला शेतीभाती करून सुखानं नांदत होता. एके दिवशी काय झालं, त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषानं काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला. देवाची करणी. दोघंही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्मी देवधर्म करी, श्राद्धपक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिनं चार भाज्या केल्या, चार कोशिंबिरी केल्या, खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला. खिरीचं भांडं उघडं होतं. त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील. मुलाला ब्राह्मण हत्येचं पातक लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोलीत घेतलं नि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट दिलं. सारा दिवस उपास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलानं तिला कारण विचारलं. तशी म्हणाली, मी उपाशी आहे. मला आज अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं. ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यास जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिनं जळकं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखत आहे. याला मी काय करू? बैलानं तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालविलास. त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्यांचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलानं ऐकलं. लागलाच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं. दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार दुःखी झाला. दुसरे दिवशी सकाळी उठला. घोर अरण्यात गेला. तिथे ऋषीचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलानं सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल ह्या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं, तू ऋषीपंचमी व्रत कर. ते व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिना येतो. चांदण्या पा पाखांतली पंचमी येते. त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं. आघाड्याची प्रार्थना करावी. त्याच्या काष्ठानं दंत धाव धावन करावं. आवळकाठी कुटून घ्यावी. तीळ वाटून घ्यावे. ते तेल केसाला लावावं. आंघोळ करावी. धुतलेली वस्त्र नेसावी. चांगल्या ठिकाणी जावं. अरुंधतीसह ऋषी सप् सप्तऋषींची पूजा करावी. असं सात वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. ह्या व्रतानं काय होतं? रजस्वला दोष नाहीसा होतो. पापापासून मुक्तता होते. नाना तीर्थाच्या स्नानाचं पुण्य लागतं. नाना प्रकारच्या दानाचं पुण्य लागतं. मनी इच्छिलं कार्य होतं. मुलांना ते व्रत केलं.
मुलानं ते व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापाला दिलं. त्या पुण्यानं काय झालं? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान आलं. बैल होता तो सुंदर सुंदर पुरुष झाला. कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गास गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उगमा वेल्हाळा. जय देव जय देव श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहल उठिले, तेत्वा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मंदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रहुटी रामदासा अंतरी. जय देव जय देव श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कापूर लावून घ्यायचा आहे. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. आता सगळ्यांनी आरती घ्यायची आहे आणि मनोभावे देवाला नमस्कार करायचा आहे.